शिवसेनेचे सोलापूर संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे दिला आहे. त्यांनी राजीनाम्यामध्ये असं म्हटलं आहे की मी शिवाजी जयवंत सावंत, शिवसेना संपर्क प्रमुख सोलापूर जिल्हा या पदाचा सविनय राजीनामा देत आहे. कारण जिल्हा संपर्क प्रमुख असून देखील मला विश्वासात न घेता व न सांगता जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका झाल्या आहेत. एवढेच नव्हे तर माझ्या तालुक्यातील तालुका प्रमुख व शहर प्रमुख यांच्याही नियुक्त्या केल्या आहेत. पक्षश्रेष्ठींचा माझ्यावर विश्वास नसल्याने मी या पदाचा राजीनामा सविनय सादर करत आहे, असं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. यापुढे मी बाळासाहेबांचा आणि स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचा सहवास लाभलेला कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे, असंही त्यांनी या राजीनाम्यात म्हटलं आहे. प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या राजीनाम्याने सोलापूर जिल्ह्यातील राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.